बापा बापा बापा, एक कबूतर आहे का कबूतर खाना? अरे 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 मित्रांनो, बघा बघा, अरे बाबा बाबा बाबा, एवढी लाईन, बाप रे बाप. बघा, तुटून पडले सगळी कबूतर बाबा. वा रे वा वा, क्या बात है रे, बाप रे बाप रे बाप. देवा, हा काय काय खरंच तुझी करामत आहे. वा रे वा. अरे दादा, हे कबूतर आहेत का काय? हजारो लाखोने हे कबूतर दिसत आहेत मित्रांनो. उल्हासनगर नंबर चार हा ब्रिज आहे उल्हासनगर स्टेशनचा. इथं बघा, एवढी कबूतर आहे ते. बघा वरती बघा, हा इथं बघा, जबरदस्त मित्रांनो. इथं त्यांना खायला भेटतं आणि म्हणून ही कबूतर रोज इथं येतात. वा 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 वा, एकदम अट्रॅक्टिव्ह असा सीन आहे हा, जबरदस्त. बाकीचं पोट भरलंय बघा, ताऱ्यावर आराम करतायत. सुपर आहे ना? अरे बाबा बाबा, आहे किती असतील, मोजता येतील का तुम्हाला? मोजा बरं. एक दोन तीन चार पाच सहा सात. <laughs> मोजता येणार नाही मित्रांनो, कारण ते उडतात बसतात उडतात बसतात. चांगल्याला बी खबर नाही भेटणार, चांगल्याला बी हिशोब येणार नाही यांचा. असे कबूतर आहे, खूप इंटरेस्टिंग. आणि बघा, हे सजीव सृष्टी जी आहे तोपर्यंत हे कबूतर राहतील असा माझा अंदाज आहे. आणि त्यांना राहू द्या. हे पक्ष्यांमुळे, प्राण्यांमुळे आपली सजीव सृष्टीची सुंदरता वाढते. आणि जे क्लायमेट, वातावरण जे चांगल्या प्रकारे हे वातावरणाची आणि तुमच्या स्वच्छता राखतात. या स्वच्छता राखण्यामध्ये पक्षी प्राणी हे अग्रेसर असतात, पण माणूसच असा आहे की तो स्वच्छता करण्यापेक्षा अस्वच्छता करतो, दुर्गंधी फैलवतो आणि अनेक ठिकाणी कचरा टाकून आपलं जे वातावरण ते रोगी करतो आणि अनेक माणसं हे रोगी होतात. म्हणून मित्रांनो, स्वच्छता ठेवा, पक्षी प्राण्यांप्रमाणे वागा की जेणेकरून आपल्या या धरती मातेचं रूप हे बदली होईल. ओके, चला तर bye, see you, best of luck. चला.